तुम्ही जर ब्लाऊज स्टिचिंग करत असाल किंवा डिझाईनचे ब्लाऊज वगैरे तुम्ही स्टिच करत असाल आणि जर का तुम्हाला सुरुवात करायची असेल ब्लाऊज स्टिचिंगची तर ब्लाऊजची जे डिझाईन्स आपण तयार करतो तर त्याची शिलाई किती घ्यायची आहे तर तो प्रश्न पडला असेल तर इथे मी काही डिझाईन्स तुम्हाला दिलेले आहेत, त्या अंदाजाने तुम्ही शिलाई घ्यायची आहे आणि डिझाईन्स कशी आहे त्यावर ही शिलाई डिपेंड असते आणि ती एरियावाईज असते. तुमच्या एरियामध्ये ब्लाऊजची शिलाई किती आहे त्यानुसार तुम्ही डिझाईनची शिलाई ॲड करायची आहे. मी माझ्या एरियानुसार हे डिझाईनचे रेट लावलेले आहेत, तर तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. म्हणजे ब्लाऊज स्टिचिंग करत असताना तुम्हाला ब्लाऊजची शिलाई किती घ्यायची आहे तर हा प्रश्न पडणार नाही. तर बघा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओजसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल आणि त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि कुठलाही व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाहीत. आणि अजून तुम्हाला कोणता नवीन व्हिडिओ पाहायचा असेल तर ते देखील कमेंटमध्ये कळवा, नक्कीच तो व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणेल. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह.